नमस्कार मित्रांनो, <clears throat> Yogesh भावाच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणजे दहा आता वाजले ते. तर आज मला काय काम आहे, तर आमचं हे सगळं घर पाडायचं आहे. आता उद्या बी सी पी येणार आहे बहुतेक, तर घर पाडायचं आहे. मग घर पाडायचं तर ही माळवादाच्या इकडं खोल्या त्या काय. तर सगळ्याचं चहापाणी झालं का, सगळ्याचा नाश्ता झाला का? तर आई मुंबईला गेल्यामुळं आज काय मंगळवार आहे, आज काय मी अजून नाही काही खाल्लं केलं. ज्या बोललं एका ठिकाणी म्हणलं नका योगेश भाऊ अपदत बसू या, तर बघू आता दुपारच्या पाऱ्यात जाईल. <clears throat> आताच काय नाही जायचो, कारण आता काही पाणी बी तापवत नाही, गार पाण्याने चांगोळ करतो आई नसल्यामुळं. <clears throat> पहिलं आईमुळं ठेवायचो, त्यातलं शिल्लक राहिलेलं मी पाणी घ्यायचो, पण आता काही मी एकटाच करतो गार पाण्यानेच. आता आईला केलता फोन, करमते का, तर म्हणली हाय बसती, म्हणजे टी व्ही बघत कीर्तन लावून देते ती. पुन्हा पहिल्या मजल्यावर राहिले ती खाली येते, ती लिप हाय लिपणं किंवा अशी बसत बसत पायऱ्यावर पण येते आई. <clears throat> म्हणलं करमते का, तर म्हणली काहीच नाही, गपच बसली. बरं म्हणलं असू दे, म्हणलं मग बघू एका दिवशी चक्कर मारून जाऊन येईल. यात्रा असते आमच्यात बारा तेरा मेला, त्यावेळेस यात्रेला आई येणार आहे. <clears throat> त्याच्या आधीच भाऊचं मासिक येतं आहे, <clears throat> मग त्या मासिकाला येईन आई. तर मी नाही काय केलं अजून, सगळं पडापडी झालेले, उदास झाले वाटते जरा, कर्म नाही बी. मग तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता? म्हणजे दहा वाजले तर म्हणजे झालंच असंच बऱ्याच जणाचं. मी सगळा पसारा नेऊन टाकला तिकडे दुसऱ्याच्या घरात, काही नाही तुम्हाला दाखवत आता हे, कारण हे घर पाडताना म्हणजे काही काय ह्यांना अपघात झालेले आहेत त्यांची त्यांनाच माहिती. घर बांधताना आता आई नसली नाही सांगायला इथं, हो मी जन्माच्या अगोदर घर बांधलेली ती. शेवटचा म्हणलं बघा एकदा, तर बघा घर कसं कसं. तर हो काही मातीची घर आहे ती, हो का हे माळाबाद, इकडं सामान होतं, इकडं पिठाचं डबं हे असायचं, सगळं राडा पडलाय. इथं गॅस असायचा. आणि ही आणि आम्हाला पाच चुलतं होतं, तर पाच चुलत्याला दोघाला काही लेकरू बाळच नव्हतं. तर ही एक खोली आणि ही एक खोली आमच्या चुलत भावाला गेली या, आणि ही आमची खोली आणि त्यांची खोली अशा त्यांना दिल्या ते हे दोन खोल्या, म्हणजे आमच्या वाटण्या झाल्या ते. आणि इकडल्या पत्र्याची खोली आम्हाला आली वाटून, म्हणजे आम्ही जी वापरत होतो का पहिली तीच खोली आता आम्हाला आली. तर ह्याच ठिकाणी दोन खोल्या बांधायच्या पत्र्याच्या, तर हे तर ह्या दोन खोल्या पत्र्याच्या आमच्याकडे आल्या ते, आणि ह्या आमच्या माळवादाची खोली आमच्या चुलत भावाकडे गेली, आणि तिकडच्या दोन खोल्या त्या ते आमच्या दुसऱ्या चुलतीला गेले ते. तरी कोण आहे त्यांनी सगळं पत्र बित्र काढलं, तेही अजून राहिले थोडं काढायचं, इकडचं काय आणि तिकडचं काय. मग आता ती बघू पत्र बी काढावं म्हणलं मी आता वर चढून, म्हणजे जे सी पी आलं म्हणजे <clears throat> हे करायला ना आपल्याला पाडायला. मग त्याच्या आधी म्हणलं ते दगडं खाली टाकून द्यावी. दहा साडे दहा वाजले ते आता. मग हे इकडं रस्ता आहे आणि हे पत्र्याच्या खोल्या आम्हाला आमच्याकडे आले ते वाटून. हे माळातीच्या खोल्या आमच्या चुलत भावाला गेले ते, आणि तिकडल्या माळातीच्या खोल्या आमच्या दुसऱ्या चुलतीला गेले ते. तर अशा पद्धतीने आमच्या वाटण्या झाल्या ते बघा. <clears throat> तर ही ती जागा पत्र्याच्या खोल्यात कमी, पण कमी तर कमी हो नाही. त्यांनी पत्र काढले ते निमार्द निमार्द काय तर माझ्या वाटणीचं राहिले ते काढायला सांगितले ते मला. आता काढल्याशिवाय भागणं काढावं तर लागते. तर बघू आता तुमच्या ह्याने सगळं चाललंय आशीर्वादाने. हे आता वरची दगडं काही काढायची ती सगळी. बघू आता कसं कसं काढायचं ते तसं बघूया. तर मी आता चढायला लागलो शिडीवर. तर आता ह्याच्यावरचं दगडं काढायची ती पत्र काढायचे ते, पण त्यावर दगडं तर खाली टाकून देतो. बघा आता लागलो चढायला मी वरी. उन्हाचा कारले झाला आता. तर खाली दगड द्यायला लागले खाली टाकून. शुभा स्टॉप कर. हा
केलं चालू.
तर काही दगड काढून टाकायला लागलोय मी आता. काही खाली दगड सगळे काढून टाकायला लागलो मी. ऊन आता कार झालेले आणि ऊन बी लय झाले या. तर मदतीला काही कोणी नाही, एकटाच काढतोय मी. भ्या वाटतंय वर चढायचं, पत्र लागलं कुजलं ते खाली करकर वाटतंय. कर बंद उन्हात उभं राहू नका.
बरोबर.
अरे बघा मित्रांनो, पत्र काढायला लागले आता.
सोड सोड सोड.
एकटाच काढतोय, कोण काढू लागाय नाही काय नाही.
इकडलं कसं काढू रे बाई?
होय, बोला म्हणा की त्यांना.
बरं थांब, इकडचं काढ.
केला केला चालू.
मला माहित आहे.
जिंग. होय गं.
मध्ये फुटले तर पत्र झाले येत नाही.
हे पत्र घ्यायचं आपल्याला. हे काय नाही, हे चला.
हे निघाला की रे? हे लय वर म्हणत गुतलं.
थांबवू का?
हा.
थांबू.
हे लय वर म्हणत गुतलाय पत्र आता.
थांबवू का?
इतकं घुसलाय आत म्हणून
स्टॉप करू.
हा का?
केला.
आता हे पत्र्यावर काय चिंध्या आणि गुत्र हातरली होती, ती काढून घातली आता.
फोटो काढावे आपला. चालेल, इथं कळलं नाही बरं तुला. लय.
लय पोळायला लागलं बरे. तर हे बघा मित्रांनो, आमच्या घराला ही आम्हाला घर वाटून आले तरी मी ही पत्र काढून टाकले. तेव्हा इकडं आहे तर काय, पाठीमागं आहे तर काय. तर ही खोली आली आम्हाला वाटून इकडची जागा. इकडं पण काढून टाकले ते पत्र, इकडलं पण पत्र खाली काढून टाकलं ते ही इकडल्या बाजूचं. तर लय पोळत्या ते म्हणून टाकलं नाही, तिथंच ठेवल्या ते. हे बघा, आणि हे सामान असं काढून टाकले. हे दोन खोल्या आमच्या चुलत भावाला गेले ते, इकडचे दोन खा खोले ते चुलतीला गेले ते.
तर उन्हाचा <clears throat> ऊन लय लागायला लागलं आणि पत्र काढलं ते वरचं दगड उचलून टाकली. दम भरल्याने झालाय, कारण मदतीला बी कोणी नव्हतं, एकट्यानेच काढलं. आणि गडी तर एवढ्यासाठी लावायचं म्हणलं तर दिवसभराचं पाचशे रुपये हजेरी द्यावं लागते. मग मी एकट्यानेच काढले. आणि आता अजून जेवण नाही काही नाही, आता अकरा बारा वाजत आले ते. बघू आता जेवायला बोलवलं, जायचं तिथे जेवायला. ती मी एकटाच आहे ना घरी, मग ती म्हणल्या नको काय करू, आई मुंबईला गेली म्हणल्यावर <clears throat> या म्हणली जेवायला, मी करते, मग तिकडे जाणार आहे जेवायला. आणि बघा मित्रांनो, ही जुनी घरं आता बघाय पण भेटणार नाही ती कशी. आमच्या का भाऊंची जागा इथं असायची, इथं बसलेलं असायचं भाऊ दरवाजापाशी ह्या नेहमी, तिथं त्यांचं सगळं गबाळ असायचं. <clears throat> भाऊचा फोटो पण होता इथं अडकून ठेवलेला पिशवीत, ती पण नेऊन ठेवलाय तिकडं आता. मग मी पडला आणि पुन्हा इसरत्यापणी जर नाही ध्यानात आलं तर राहायचं तसंच म्हणून. आई तर मला म्हणली मी तर बांधून घे बाबा घर पावसा पाण्याचं. पण आता मित्रांनो आई तर महिन्यात यायची लगेच घर बांधून होते का सांगा बरं, लगेच लगेच होत नाही घर बांधून, पैसे पाणी असते, पुन्हा गौंडी बी कामावर येत नाही ते टायमाला. तर आज पत्र काढलं ते आम्हाला खोली वाटून आल्यामुळं ते मला काढायला लागलं आणि माळाची खोली त्यांना गेली. तर पत्र्याच्या खोलीत ती जागा कमी बरं का थोडी, पण येऊ द्या काय त्याचं चार दोन फुटाचं इकडं ना तिकडं कोणीतरी सरतं वरतं घेतल्याशिवाय जरा <clears throat> जमत नाही. तर समायकातलं म्हणल्यावर कोणीतरी समजून घेतलं पाहिजे एखाद्या जणांना. <clears throat> ते पत्र काढले, ते कागद काढलं, ते सारखे शिकायला लागले ते मला हाय धुळीची एकतर ॲलर्जी, सारखे शिकायला लागले त्या डोळ्यातनं पाणीने. <clears throat> ते दहापीचा त्रास होत आहे आहे ना मला जरा, त्याच्यामुळं धुळीची ही उदबत्तीची सुद्धा ॲलर्जी होत लगेच सहन होत नाही, लगेच शिंका येते त्या. आणि त्या पत्र्यावर बाबळ होती ना आमच्या घरामागं, त्या बाबळ असल्यामुळं त्या बाबळीचा पाला ही दानकारा पडलेला लय. ते पत्र तर असलं गंजलं ते काय माहीत कवाच ते मला नाही ते आठवत टाकलेलं कधी. तर ते पत्रसुद्धा असं पाय ठेवायला लागलं तर भीती वाटायची. आणि पाक ते वरवंडीतनं सुटलेलं होतं, खाली काहीतरी त्याला लाकडी दांड्या होत्या म्हणून त्याच्यावर बसलं होतं पत्र ते, <clears throat> नाहीतर भ्या वाटायचं वर चढलो तेव्हा. आणि दहा साडे दहा दहा सहा साडे दहा वाजता असलं जी पोळायला लागलं पत्र. आता काय म्हणलं दगड ठेवले त्याच्यावर वाऱ्यानं उडून जाऊ नये म्हणून म्हणलं आता बघू त्याला काय करीन. सकाळ सकाळच्या उठल्या उठल्या पत्र हे करीन, बाजूला काढीन, म्हणजे साईडला नेऊन ठेवून, म्हणजे पोळायचं नाही तर. आणि तर आता हात पण लावून देणार पत्र.
<clears throat> तर आता तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या संगतीनं, तुमच्या सहवासानं दोन खोल्या बांधायचं केलं आहे नियोजन आता. पण ही आमच्या भाऊची जुनी आठवण. पण मी ही चौकट, ही दरवाजा आहे ना चौकट, मी अशीच ठेवणार आहे. का तर आमचं शेत आहे लांब. समजा आपल्याला उद्या शेड जर मारायचं म्हणलं राहणार तर ही चौकट भेटणार नाही. कधीची चौकट आहे ही, मी जन्माच्या आधीची चौकट आहे, हिला कुठं हिसो झालेला नाही, कुठं कीडसुद्धा नाही. कशाची चौकट आहे माहीत नाही, पण हिला कीडसुद्धा झालेली नाही अजून. त्याच्यामुळे मी ही चौकट काही ऐकणार नाही. भाऊची आठवण म्हणून किंवा जुन्या घराची आठवण म्हणून अशीच ठेवणार आहे चौकट ही. हो काय चौकट काय सुद्धा झालं नाही दरवाजाला ह्या. त्याच्यामुळे आठवण मग रानात शेड मारला आपला पत्र्याचा, भविष्यात पावसा पाण्याचा उठाय बसाय होईल. ही चौकट त्याला त्याला लावीन म्हणजे आपली भाऊची पूर्वीची आठवण पण राहील घराची. आता ही खांडबिंड काही काय सरपणाला शिकावं लागते नाही. <clears throat> दुसरी काय ह्यात मातीच आहे ती, ह्यात काय दगड नाही, ती माती असल्यामुळं हे काही करावं लागते. तर बघू आता जेसीबीने पडतात आमचं चुलत भाऊ ही काय मिळून चांगल्याचा विचाराने काय म्हणते ते बघू, तसं करूया मग. जमलं तर उद्याच मग जेसीबी पण आणायचा, घर पाडायचं. कारण भाऊ सांगायचं ना पहिलं लई ही हालात खेळ बांधलेलं घर होतं हे, म्हणजे त्यावेळेस भाऊ भावाने एकत्र मिळून बांधलेलं होतं घर. त्यावेळेस लय खर्च, पैसे कमी असायचं सगळं. पण बघू आता कसं असेल तसं असेल. केलंय तर चालू आता तुमच्या साथीनं, तुमच्या सहवासानं. आणि लवकरच आता हे आणि आमच्या आता मी नाव असं म्हणतो की आता की आमच्या बंगल्यावरचं पत्र नवीन पत म्हणजे पत्र काढलं, घरावरचं पत्र काढून उन्हातानाचं काढलं एकट्यानेच, कोण आपदाय नव्हतं. तर मग चला मित्रांनो, मग तुमच्या दीन बाबळ्या भावाला अशीच योगेश भावाला तुमची साथ राहू द्या. तुम्ही आहे तर मी आहे, तुमच्या साथीनं मी पुढं जाईल. चला मग मित्रांनो, आणि उन्हातानाचं पत्र काढलं, काढून टाकलं ते. आणि काम असलं तर काम करावंच लागतंय. आई असतो निदान, मित्र म्हणतो आई मुंबईला असतो निदान फाउंडेशन जरी झालं तरी बघू, करीन प्रयत्न तसा. कारण शेवटी पाण्याचा विचार, सगळ्याचा विचार, पैशाचा विचार सगळ्याचाच करावं लागतंय. डोक्याला टेन्शन येतंय. पण असो, देव पाठीशी शून्यातनं निर्माण करायचं आपल्याला. देवाच्या सा शक्तीनं, देवाच्या आशीर्वादानं नक्कीच होईल, तुमच्या आशीर्वादानं नक्कीच होईल. आणि तुमची साथ सपोर्ट असाच राहू द्या. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आमचा हा व्हिडिओ पत्र काढण्याचा किंवा घर उकलण्याचा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.